एसटीतील त्या कोयताधारी युवकामुळे भयभीत महिलेचा गेला बळी, उपचारादरम्यान सोडले प्राण, कुटुंबावर दुःखाचा आभाळ. बारामती वालचंदनगर मार्गावरील एसटी बसमध्ये दहा दिवसांपूर्वी एका माथेफिरू तरुणानं कोयत्याने केलेल्या हल्ल्याच्या घटनेत गंभीर जखमी झालेल्या वर्षा रामचंद्र भोसले वय त्रेचाळीस, राहणार यादगार सिटी बारामती यांचा पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान बुधवारी सकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. बारामती इंदापूर रोडवर काटेवाडी इथं शुक्रवारी ही घटना घडली होती. बस काटेवाडी इथं थांबली असताना हा प्रकार घडला. सगर यांनी अचानक कोयता काढून पवन गायकवाड यांच्यावर हल्ला केला, त्यानंतर स्वतःवरही हल्ला केला. या घटनेनं बसमधील प्रवासी घाबरले आणि एकच गोंधळ उडाला. जखमी प्रवाशाला तातडीनं बारामती येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. हल्लेखोरालाही वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं होतं. या घटनेनं एकच गोंधळ उडालेला होता. या भयंकर घटनेमुळे बसमधील वर्षा रामचंद्र भोसले ही महिला प्रवासी धक्क्यानं बेशुद्ध पडली होती. तिच्यावर बारामती येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र तिची प्रकृती खालावल्यानं तिला पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र आज या महिलेचा मृत्यू झाला. तिच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.